निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काल रात्रीपासून धुवाधार पाऊस कोसळतोय. आजही पावसाची दमदार बॅटिंग सुरू आहे. कुडाळ सावंतवाडी तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील निर्मला नदीला मोठा पूर आलाय. या पुरामुळे आंबेरी पुलावरून पुराचे पाणी वाहते. त्यामुळे पुढील पंचवीस ते सत्तावीस गावांचा संपर्क तुटला आहे. सकाळपासूनच सुरू असलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले.
काल रात्रीपासून मुसळधार पाऊस कोसळत आहे. नदी नाल्यांना महापूर आला असून तेरेखोल नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीकाठच्या जनतेला सावधानगिरी बाळगावी असे आवाहन आपत्ती व्यवस्थापनाने केले आहे. तसेच बांदा दाणोली मार्गावर पूर आला असून रस्त्यावर पाणी आल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. सावंतवाडी तहसीलदार श्रीधर पाटील यांनी जनतेला आवाहन करताना सावधानता बाळगावी असे म्हटले आहे. ते म्हणाले, तेरेखोल नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. तेरेखोल नदीकाठच्या सर्व गावांना सूचित करण्यात येत आहे की पुलावर पाणी आल्यास पूल ओलांडू नका. आवश्यक कामाकरिता घराबाहेर पडणे टाळावे. सतर्क रहा आणि सुरक्षित रहा असे आवाहन तहसीलदार सावंतवाडी तथा अध्यक्ष तालुका आपत्ती व्यवस्थापन सावंतवाडी यांचेमार्फत करण्यात येत आहे. आज सकाळपासून ढगफुटी झाल्यासारखा पाऊस कोसळत असल्यामुळे सावंतवाडी शहरातील जयप्रकाश चौक परिसरातील रस्त्यांवर पाणी साचले. यामुळे रस्ताच दिसत नव्हता. अतिवृष्टीमुळे हाहाकार उडाला. अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे दुकानदारांसह नागरिकांची तारांबळ उडाली असून ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.